सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझा नमस्कार. तर नवीन अभ्यासक्रमानुसार इयत्ता पहिलीचे इंग्रजीचे पाठ्यपुस्तक कशा पद्धतीचे आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पुस्तकाच्या मुखपृष्ठाकडे जाऊया. मुखपृष्ठावरती आपल्याला जे विद्यार्थी आहेत ते त्यांच्या स्वतःच्या प्रयत्नांनी शिकताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे निसर्गाच्या सानिध्यात त्यांचे शिक्षण सुरू आहे. काही विद्यार्थी परिसरातील वस्तूंचा वापर करून ज्ञानग्रहण करत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी विशेष गरजा असलेल्या मुलांचाही समावेश आहे. डिजिटल शिक्षणाद्वारे हे विद्यार्थी ज्ञानग्रहण करत आहेत. तसेच काही विद्यार्थी पुस्तकांच्या माध्यमातून, काही विद्यार्थी खेळाच्या माध्यमातून ज्ञानग्रहण करत आहेत. तर या मुखपृष्ठाचा एकूण उद्देश म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहून विद्यार्थ्यांनी स्वप्रयत्नाने ज्ञानग्रहण करणे. तसेच निसर्गाच्या सानिध्यात विद्यार्थी जेवढा रममाण होईल तेवढे त्याला अधिक ज्ञानग्रहण होईल आणि प्रकृती मातेच्या अंगावर सुखावूनच विद्यार्थ्याचा खरा विकास होईल, हेच आपल्याला आपल्याला या मुखपृष्ठाच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने अगदी आकर्षक असे मुखपृष्ठ या पुस्तकाचे आहे. यानंतर आपण पुस्तकाच्या पहिल्या पानाकडे जाऊया. पुस्तकाचे पहिले पान देखील अतिशय आकर्षक पद्धतीने रंगवलेले आहे. या ठिकाणी My English book grade one आणि नॉन इंग्लिश मीडियम अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे खाली क्यू आर कोड दिलेला आहे. या क्यू आर कोडला स्कॅन करून आपण या संपूर्ण पाठ्यपुस्तकाचे ऑडिओ व्हिज्युअल जे मटेरियल आहे ते मिळवू शकतो. त्यानंतर पुढच्या पानावरती हे पुस्तक तयार करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेले आहे त्यांची सर्व माहिती आपल्याला दिलेली आहे. पुढच्या पानावरती the constitution of India म्हणजेच भारताचे संविधानाची जी उद्देशिका आहे ती आपल्याला दिलेली आहे. त्याच्यानंतर खाली फंडामेंटल ड्युटीज म्हणजेच नागरिकांची कर्तव्ये आपल्याला दिलेली आहेत. पुढील पानावर इकडे नॅशनल अँथेम, इकडे प्लेज आणि खाली राज्यगीत आपल्याला दिलेले आहे. त्या पुढील पानावर या पुस्तकाची प्रस्तावना आपल्याला दिलेली आहे. पुढच्या पानावर आपल्याला जे लर्निंग आउटकम्स आहेत म्हणजेच अध्ययन निष्पत्ती, इंग्रजी विषयाच्या अध्ययन निष्पत्ती आपल्याला पूर्ण या दिलेल्या आहेत. त्या पुढील पानावर टीचर्स अँड पॅरेंट्ससाठी जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते आपल्याला दिलेले आहेत. त्यानंतर खाली या टेक्स्टबुकमध्ये काही लोगोज वापरलेले आहेत, तर त्या लोगोजचा अर्थ काय होतो हे आपल्याला या बॉक्सच्या माध्यमातून दाखवलेले आहे. म्हणजे जर हा लोगो जर आपल्याला दिसला तर त्याचा अर्थ आपल्याला ते लिसन करायचे आहे. हा लोगो जर दिसला याचा अर्थ आपला आपल्याला स्पीक आणि डिस्कस करायचं आहे. अशा पद्धतीने हे सगळं लोगो आपल्याला दिलेले आहेत.
पुढील पानावरती आपल्याला इंडेक्स म्हणजेच अनुक्रमणिका दिलेली आहे. अनुक्रमणिका एकूण चार भागांमध्ये डिवाइड केलेली आहे. Unit one, unit two, unit three आणि युनिट फोर. युनिट वनमध्ये एकूण अकरा घटकांचा समावेश आहे. युनिट टूमध्ये एकूण दहा घटकांचा समावेश आहे. युनि युनिट थ्रीमध्ये सुद्धा एकूण दहा घटकांचा समावेश आहे आणि युनिट फोरमध्ये एकूण नऊ घटकांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे आपले युनिट वनमधील जी पहिली पोयम आहे तिचं नाव आहे बॉडी बॉडी पॉप पॉप. तर अशा पद्धतीने आपल्या बॉडी पार्ट्सशी रिलेटेड ही पोयम आहे आणि त्याच्या खाली लिसन अँड स्पीक म्हणून एक ॲक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे. पुढे पान नंबर दोनवरती what is your name अशा पद्धतीचा आपल्याला घटक मुलांकडून घ्यायचा आहे. विविध खेळांच्या माध्यमातून आपण हा घटक मुलांना शिकवला शिकवायचा आहे. खाली इन्स्ट्रक्शन्स फॉर टीचर म्हणजे शिक्षकांसाठी सूचना दिलेली आहे. त्या सूचना आपण वेळोवेळी वाचून त्यानुसार कृती आपल्याला करावयाची आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढचा घटक आहे माय होम. तर आपल्या घराशी रिलेटेड ज्याही काही वस्तू असतील त्यांची नावं इंग्रजीमध्ये दिलेली आहेत आणि परत खाली फॉर the teacher साठी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, ते आपल्याला वाचून घ्यायचे आहेत आणि त्याप्रमाणे कृती करायची आहे. पुढच्या पानावरती क्लॅप your hands म्हणून एक सुंदर अशी पोयम दिलेली आहे. ही पोयम देखील मुलांना फार आवडते. त्याच्यानंतर पुढच्या पानावरती चिट चॅट म्हणजे आपण जे नेहमी वापरत असतो गुड मॉर्निंग, हाय, हॅलो या सर्व गोष्टी या घटकामध्ये आपल्याला मुलांना शिकवायच्या आहे. त्यानंतर पुढील घटकामध्ये माय डे म्हणून एक घटक दिलेला आहे. तर पूर्ण दिवसभरामध्ये आपण कोणकोणत्या कृती करतो त्या सर्व कृती इंग्रजीमध्ये या दिलेल्या आहेत. पुढील पान नंबरवरती अवर असेंब्ली म्हणजे सकाळी आपण जी परिपाठ घेतो, जो परिपाठ घेतो त्या परिपाठामध्ये आपण काय काय गोष्टींचा समावेश करतो ते सर्व या घटकामध्ये आपण घेणार आहोत. पुढील पान नंबर आठवरती fun with sound B C P T A, हे B C P T A या अक्षरांपासून सुरू होणारे साऊंड आणि त्यापासून ज्या वस्तूंची नावं येतात त्या वस्तूंची नावं आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहेत. त्यानंतर पुढील पानावरती आपल्याला ट्रेसिंगसाठी लाईन्स दिलेल्या आहेत आणि ते डॉट्स ट्रेस करून आपल्याला त्यांना आकार शिकवायचे आहेत. पुढे खाली लिसन अँड रिपीट म्हणून या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, एक प्रकारे रायमिंग वर्ड्स आहेत आणि परत खाली ट्रेस करून ते शब्द आपल्याला जसेच्या तसे लिहायला सांगायचे आहेत.
पान नंबर दहावरती घटक सातवा दिलेला आहे, what can you do. म्हणजे आपण ज्या काही डेली ॲक्टिव्हिटीज करतो किंवा जे काही ॲक्शन्स करतो ते ॲक्शन्स आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. खाली लिसन अँड स्पीक म्हणून एक ॲक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे, जिचा जिथं आपल्याला कन्व्हर्सेशन मुलांना शिकवायचं आहे. पुढील पान नंबर अकरावरती do as queen says, म्हणजे जसं सांगितलं जातं, ही जी क्वीन आहे ती सांगेल त्या पद्धतीने आपल्याला मुलांकडून कृती करून घ्यावयाची आहे. पुढील आठवा घटक आहे माय क्लासरूम. तर आपल्या क्लासरूममध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी नेहमी बघत असतो, वापरत असतो, त्या सर्व गोष्टींची वस्तूंची नावं आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत. आणि खाली प्रत्येक घटकाच्या खाली आपल्याला टीचर्ससाठी काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, ते आपण वाचून घेतले की आपल्याला तो घटक मुलांना कसा समजावून सांगायचा आहे ते आपल्याला व्यवस्थित पद्धतीने कळेल. त्यानंतर पुढे look at the pictures and tell, he pictures आपल्याला दिलेले आहेत आणि त्यांची नावं आपल्याला इथे दिलेली आहेत. आणि तो ते चित्र कुठल्या गोष्टीला बिलॉंग करतं, जसं की शाळेतल्या वस्तू आहेत तर ते शाळेला आपल्याला ॲरो द्यायचा आहे आणि जर घरातल्या वस्तू असेल तर घरातल्या चित्राला ॲरो मारायचा आहे. अशा पद्धतीची ही एक छोटीशी सुंदर ॲक्टिव्हिटी आहे. पुढे पान नंबर चौदावरती फन विथ साऊंड, परत D F M N E या पाच लेटर्सचा साऊंड आपल्याला मुलांना इंट्रोड्यूस करून त्याच्यावरती येणारे विविध जे वस्तू आहेत, चित्र आहेत, त्यांची नावं आपल्याला त्यांना सांगायची आहेत आणि परत त्या अक्षराचं लेखन आपल्याला त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला लुक, लिसन अँड रीड या ठिकाणी काही स्पेलिंग्स त्यांना दिलेले आहेत आणि त्यातला एक मागचा जो अक्षर आहे तो मिसिंग आहे, तर तो आपल्याला त्यांच्याकडनं भरून त्यांना ही सगळी कन्सेप्ट समजावून द्यायची आहे. पुढे दहा नंबरचा घटक आहे टिप टॅप टिप टॅप, एक एक पोयम आहे. तर ही पोयम अगदी खूप सुंदर आहे. त्यानंतर पुढे अकरावा घटक आहे we want rain. Rain म्हणजेच पावसाशी रिलेटेड आपल्याला इथे एक छोटीशी गोष्ट दिलेली आहे. चित्रांच्या माध्यमातून ती गोष्ट अगदी व्यवस्थितपणे मुलांना समजावून देखील देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील जो युनिट टू या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे. युनिट टूमध्ये जो पहिला घटक आहे तो आहे व्हेजिटेबल्स. इथं वेगवेगळ्या व्हेजिटेबल्सची नावं आपल्याला दिलेली आहेत चित्रांसहित. त्यानंतर पुढे दिलेलं आहे listen and act, jump right if you like and jump left if you don't like. जर तुम्हाला आवडलं तर राईट साईडला जम्प करा, नाही आवडलं तर लेफ्ट साईडला जम्प करा. अशा पद्धतीचा छोटासा गेम आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर जो दुसरा घटक आहे फिंगर्स, तर या ठिकाणी देखील आपल्याला एक छोटीशी पोयम दिलेली आहे आणि पोयमच्या माध्यमातून आपल्याला परत एकदा बॉडी पार्ट्स इथे शिकवलेले आहेत आणि खाली फिंगर्सचे नावं देखील दिलेली आहेत. पुढील घटक आहे इन the park. Park म्हणजेच या पार्कमध्ये ज्या विविध वस्तू आहेत त्यांची नावं आपल्याला इथे खाली चित्रांसहित दिलेली आहेत. पुढचा घटक आहे animal I know, pet animals and wild animals या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. त्यानंतर पुढच्या पानावरती लुक लिसन अँड रिपीट अशा पद्धतीची एक ॲक्टिव्हिटी आपल्याला अजून दिलेली आहे. म्हणजे कोण कोठे राहतो, जसं मराठीमध्ये असतं कोण कोठे राहतो, तशा पद्धतीचं हा एक घटक या ठिकाणी दिलेला आहे. ॲनिमल्स किंवा ॲनिमल्स आणि त्यांचे घरं यांची नावं या ठिकाणी दिलेली आहेत. पुढचा पाचवा घटक आहे, परत आपल्याला साऊंड इंट्रोड्यूस करायचे आहेत एच एल आर एस आणि आय. त्याच पद्धतीने विविध चित्रांच्या माध्यमातून त्यांची नावं दिलेली आहेत आणि त्याची लिखाणाची प्रॅक्टिससुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आणि या ठिकाणी विविध चित्रांचा वापर करून आपल्याला स्पेलिंग्स तयार करायचे आहेत. पुढील सहावा घटक आहे बर्ड्स can fly. ही पण एक सुंदर अशी पोयम या ठिकाणी दिलेली आहे. पुस्तकामध्ये भरपूर अशा चित्रांचा समावेश केलेला आहे. या ठिकाणी लिसन रीड अँड ॲक्ट इथे काही शब्द दिलेले, ॲक्शन वर्ड दिलेले आहेत, त्यांच्या पद्धतीने मुलांना कृती करायला सांगायची आहे. पुढच्या पानावरती लिसन अँड रिपीट म्हणून अजून एक छोटी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. या ठिकाणी आपल्याला विविध बर्ड्सची नावं म्हणजे पक्ष्यांची नावं दिलेली आहेत. खाली बक पक्ष्यांच्या विविध अवयवांची नावं देखील दिलेली आहेत. पुढचा घटक आहे बर्थडे पार्टी, जो की मुलांचा खूप आवडता असा घटक आहे. या ठिकाणी एक बर्थडेचं चित्र दिलेलं आहे आणि बर्थडेमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टींचा समावेश करतो किंवा कोणकोणत्या गोष्टी बघतो हे सर्व या ठिकाणी चित्रांच्या माध्यमातून दिलेले आहे. या ठिकाणी एक छोटं कन्व्हर्सेशन दिलेलं आहे. पुढच्या पानावरती परत आपल्याला काही साऊंड्स इंट्रोड्यूस करायचे आहेत. त्यामध्ये आहे जी जे के क्यू आणि ओ. परत चित्र आणि त्यांची नावं या ठिकाणी दिलेली आहेत. या ठिकाणी त्यांची रायटिंग प्रॅक्टिस होईल. या ठिकाणी काही रायमिंग वर्ड्स त्यांना दिलेले आहेत.
पुढचा घटक आहे वॉटर बेल. तर पाणी पि पिताना आपण कोणकोणत्या कृती करतो ते सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. यानंतर पुढील घटक आहे हू एट the butter, म्हणजेच लोणी कोणी खाल्ले ही गोष्ट या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. नेक्स्ट पेजवरती चित्रांच्या माध्यमातून गोष्ट तयार करायची आहे. या ठिकाणी युनिट थ्रीची सुरुवात झालेली आहे. युनिट थ्रीमध्ये जो पहिला घटक आहे तो आहे ट्रॅफिक सिग्नल. अशा पद्धतीने ट्रॅफिक सिग्नलची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. पुढील पानावरती ट्रॅफिक सिग्नलवरती जे कलर्स आपल्याला दिसतात त्या कलर्सचा अर्थ काय होतो हे आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. त्याचप्रमाणे खाली सुंदर रेनबो दिलेला आहे आणि रेनबोमध्ये जे जे कलर्स असतात त्यांचं इंट्रोडक्शन आपल्याला या ठिकाणी मुलांना द्यायचं आहे. आणि सर्व कलर्स शिकून झाल्यानंतर खाली एक सुंदर अशी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. या ठिकाणी आपल्याला एक चित्र दिलेलं आहे, ते आपल्याला रंगवायचं आहे आणि त्या चित्रामध्ये कोणकोणते कलर आपल्याला वापरायचे आहे ते सुद्धा आधीच आपल्याला इथे सांगून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने मुलांना ही खूप आवडणारी अशी एक ॲक्टिव्हिटी या ठिकाणी दिलेली आहे. पुढील घटक आहे व्हेकल्स. तर विविध वाहनांची नावं, वाहनांची चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. यानंतर पुढील घटक आहे at the bus stop. बस स्टॉपवरती आपल्याला विविध कोणकोणती वाहने दिसतात आणि आपण तिथे कशा प्रकारे कन्व्हर्सेशन करतो एखाद्या व्यक्तीशी ते सर्व आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. पुढील घटक आहे लंच टाईम. तर लंच टाईम करताना जर जेव्हा आपले मुलं मध्यान्ह भोजन घेतात तेव्हा त्यांनी कशा पद्धतीने शिस्त पाळायची आहे हे सर्व आपल्याला या चित्रांच्या माध्यमातून या घटकामध्ये दिलेलं आहे. पुढील घटक आहे फन विथ साऊंड्स. इथं आपल्याला विविध साऊंड्स मुलांना परत इंट्रोड्यूस करायचे आहेत, त्याची लेखनाची प्रॅक्टिस घ्यायची आहे आणि त्याच्यावरून सुरू होणारे विविध शब्दांची सुद्धा आपल्याला इथं प्रॅक्टिस करून घ्यायची. यानंतर पुढील घटक आहे अल्फाबेट सॉन्ग. तर असं खूप सुंदर असं हे सॉन्ग आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. अल्फाबेट आणि त्याचा साऊंड हा या सॉन्गच्या माध्यमातून आपण खूप इझिली मुलांना शिकवू शकतो. पुढील पानावर आपल्याला जंबल वर्ड्स दिलेले आहेत, ते आपल्याला मुलांना शिकवायचे आहेत. खाली आपल्याला चित्र चित्रामध्ये काही विविध शब्द दिलेले आहेत, त्यांचं इंट्रोडक्शन आपल्याला मुलांना करून द्यायचं आहे. नेक्स्ट पेजवरती आपल्याला ए टू झेड कॅपिटल आणि स्मॉल लेटर्सची प्रॅक्टिस मुलांकडनं करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढील घटक आहे डेज ऑफ the week. अशा पद्धतीने विविध वारांची नावं आपल्याला इंग्रजीमधून मुलांकडनं करून घ्यायची आहेत.
त्यानंतर पुढील पानावरती एक निसर्गचित्र आपल्याला दिलेलं आहे आणि त्यामध्ये समावेश असलेला विविध गोष्टींची चित्र आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर पुढील घटक आहे वर्ड फॅमिली. यामध्ये विविध शब्द आपल्याला या ठिकाणी तयार करायचे आहेत. त्यानंतर पुढील पानावरती चित्रांचा वापर करून चित्र बघून आपल्याला त्यांचं जे नाव आहे ते पूर्ण करायचं आहे, ज्यालाच आपण मिसिंग लेटर्स असं सुद्धा म्हणू शकतो. यानंतर खाली आपल्याला एक रिडल दिलेलं आहे, ती रिडल आपल्याला सोडवायची आहे. या ठिकाणी एक टेबल दिलेला आहे, त्यामध्ये विविध शब्दांचा वाप वापर केलेला आहे आणि ते शब्द आपल्याला मुलांकडून शोधून लिहून घ्यायचे आहेत. पुढील घटक आहे नंबर्स. या ठिकाणी झिरो टू टेन आपल्याला नंबर्स दिलेले आहेत. नेक्स्ट पेजवरती आपल्याला छोटंसं एक कन्व्हर्सेशन दिलेलं आहे. अगदी छोटी छोटी वाक्य वापरून हे कन्व्हर्सेशन आहे. पुढील पेजवरती आपल्याला मीट the shapes म्हणजे शेप ची नावं आपल्याला दिलेली आहे. या ठिकाणी आपल्याला शेप्स इंट्रोड्यूस करायचे आहेत. त्यानंतर पुढील घटक आहे the ant and the pigeon. जी गोष्ट ही गोष्ट आपण बऱ्याच वेळा मुलांना ऐकवतो, तीच गोष्ट आपल्याला या पुस्तकामध्ये दिलेली आहे. पुढील घटक आहे मंथ्स ऑफ the year. महिन्यांची नावं या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. एक छोटीशी पोयम आपल्याला त्यासाठी त्यांनी दिलेली आहे आणि या ठिकाणी युनिट फोरची सुरुवात झालेली आहे. पुढील पानावरती ॲक्टिव्हिटी म्हणून आपण जो शिकवलेला भाग आहे त्याचंच ॲज अ होमवर्क म्हणून किंवा ॲक्टिव्हिटी म्हणून आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत, ते आपल्याला सोडवायचे आहेत. त्याचप्रमाणे खाली आपल्याला जत्रेचे चित्र दिलेले आहे आणि मुलांकडून त्याचं आपल्याला त्यांना चित्राचे निरीक्षण करायला सांगून त्यांना विविध प्रश्न विचारून त्यांच्याकडनं उत्तरं काढून घ्यायची आहेत. यानंतर पुढील घटक आहे ग्रीटिंग्स. तर आपण बड्डेला वगैरे नवीन वर्षाला जे विश करतो एकमेकांना ते सर्व या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. विविध सणांना वगैरे आपण ज्या शुभेच्छा देतो एकमेकांना त्या शुभेच्छा आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढील घटक आहे आफ्टर माय बाथ. या ठिकाणी सुंदर अशी आपल्याला पोयम दिलेली आहे आणि त्या पोयमचा वापर करून आपण कशा पद्धतीने अंघोळ करताना विविध गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे ते आपण मुलांना शिकवायचे आहे. पुढील पानावरती बाथरूमचं चित्र दिलेलं आहे आणि बाथरूममध्ये आपण कोणकोणत्या वस्तू वापरतो ते सर्व आपल्याला चित्रांच्या माध्यमातून त्यांची नावं सांगितलेली आहेत. पुढील घटक आहे चिटचॅट. इथे आपला छोटंसं एक कन्व्हर्सेशन एका मुलीमध्ये आणि आईमध्ये होतं आहे ते दिलेलं आहे. पुढचा जो घटक आहे तो आहे लॉस्ट अँड फाउंड. या ठिकाणी पण एक छोटीशी चित्ररूप गोष्टच आपल्याला दिलेली आहे. अशा पद्धतीने ही गोष्ट आहे.
त्यानंतर पुढील पानावरती how do you feel या ठिकाणी इमोजीचा वापर करून आपले जे एक्सप्रेशन असतात वेगवेगळे, राग आल्या राग आल्यानंतर, आनंद झाल्यानंतर, घाबरल्यानंतर, ते सर्व एक्सप्रेशन आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. वर्ड पिरॅमिड जे आपण मागच्या वर्षी मराठीच्या पुस्तकात देखील होतं, त्या पद्धतीने इंग्रजीमध्ये आपल्याला वर्ड पिरॅमिड दिलेलं आहे. एक शब्द आणि त्यापासून मग त्याला हळूहळू विविध विशेषण जोडून विव आपण एक पिरॅमिड बनवू शकतो. त्यानंतर पुढील पानावर पुढील घटक आहे माय किचन. किचनचे चित्र आणि किचनमध्ये यूज होणाऱ्या विविध वस्तू या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. पुढील पानावरती लेमन ज्यूस बनवताना आपण कोणकोणत्या स्टेप्स फॉलो करतो ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. पुढील घटक आहे our community helpers. आपल्या कम्युनिटीमध्ये आपल्याला कोण कोण हेल्प करतं त्या सर्व हेल्पर्सशी रिलेटेड रिलेटेड एक पोयम आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आणि या ठिकाणी पु पुढील पानावरती परत हेल्पर आणि ते काय काम करतात ते आपल्याला दिलेलं आहे. पुढील घटक आहे the magic fish. या ठिकाणी सुद्धा एक छोटंसं कन्व्हर्सेशन आपल्याला दिलेलं आहे स्टोरीच्या माध्यमातून आणि खूप छान असा सुंदर चित्रांचा वापर याच्यामध्ये केलेला आहे. पुढील घटक आहे thank you God. Thank you God म्हणून ही छोटीशी पोयम म्हणता येईल, ती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तर हा जो आहे हा या पुस्तकाचा शेवटचा घटक. यानंतर आपण या पुस्तकाच्या शेवटच्या पानावरती आलेलो आहोत. शेवटच्या पानावरती इथं मुलांना जर त्यांना अनसेफ फील होत असेल शाळेमध्ये तर त्यांनी कोणकोणत्या गोष्टी करायला पाहिजे ते सगळं दिलेलं आहे. पोक्सो जो कायदा आहे त्या कायद्याचं देखील त्यांनी या ठिकाणी चित्राच्या माध्यमातून मुलांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे चाइल्डलाईन चा चाइल्डसाठी हेल्पलाईन नंबर त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर आपण या पुस्तकाच्या मलपृष्ठाकडे जाऊया. या ठिकाणी जलसृष्टीचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. सगळे ॲक्वॅटिक ॲनिमल्स आपल्याला या ठिकाणी दाखवलेले आहेत आणि त्या ठिकाणी दोन मुलं देखील त्या सृष्टीमध्ये असताना दाखवलेले आहेत. याचाच अर्थ की शिक्षण हे मुलं कुठेही जाऊन घेऊ शकतात असाच याचा अर्थ आहे. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण पुस्तक अगदी छान आणि उत्कृष्ट पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. पर्सनली हे पुस्तक मला खूप आवडलं. खूप साऱ्या चित्रांचा वापर याच्यामध्ये केलेला आहे ज्याच्यामुळे मुलांना हे समजण्यास सोपं जाईल आणि शब्दसंपत्तीचाही खूप जास्त वापर याच्यामध्ये केलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व घटकांना यामध्ये स्पर्श केलेला आहे. कुठलाच घटक यामध्ये निग्लेक्ट केलेला नाही. ही या पुस्तकाची सगळ्यात मोठी गोष्ट मला वाटते आणि खूप सुंदर पद्धतीने हे पुस्तक आपल्या मुलांसाठी तयार झालेलं आहे. तर या पुस्तकातील प्रत्येक जो घटक आहे तो घटक व्हिडिओच्या माध्यमातून, ॲनिमेटेड व्हिडिओजच्या माध्यमातून या चॅनलवरती लवकरच अपलोड करण्यात येतील.
तर तुम्ही सर्वांनी त्याचा पुरेपूर वापर करावा असं मला वाटतं. आपण सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी आपले खूप खूप आभार. धन्यवाद.